हाय, हॅलो, नमस्कार. मी अपूर्वा आणि स्वागत आहे तुमचं Apurva's Inspiring Stories या माझ्या नवीन युट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण भेटतो रिअल हिरोजला त्यांचा स्ट्रगल, सक्सेस आणि अचिव्हमेंट जाणून घेण्यासाठी. मंडळी, माझा हा एपिसोड खूप खास आहे. तसं बघितलं तर ह्या चॅनलवर अपलोड होणारा प्रत्येक व्हिडिओ, इथे येणारा प्रत्येक गेस्ट हे खूप स्पेशल असतात, पण आजचा हा एपिसोड हा खूप जास्ती स्पेशल असणार आहे आणि हा घरातल्या सगळ्यांसाठी आहे, सगळ्या वयोगटातल्या लोकांसाठी आहे. आणि त्याच्यातून मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करीन की तुमच्या घरामध्ये जर कोणी महिला असेल, मुलगी असेल, शाळेत जाणारी मुलगी, मोठी मुलगी, असं सगळ्यांनी मिळून हा व्हिडिओ बघावा. एक स्त्री काय करू शकते आणि एका स्त्रीसाठी ती काय लेवलपर्यंत जाऊन तिच्या हायजीनची काळजी घेण्यासाठी काय काय करू शकते, हे सगळं आज आपल्याला इथे समजून घ्यायचंय. पर्यावरण सखी शिवाय गृहिणी, एक सर्वसाधारण गृहिणी ते अशय सेवाभावी संस्था, अशय सोशल ग्रुप या सेवाभावी संस्थेची सर्वेसर्वा सीमा खंडाळे आज आपल्या सोबत आहेत. खरं तर सांगावं तितकं कमी आहे, बोलावं तितके शब्द कमी पडतात, पण तरी सुद्धा लग्नानंतर 20 वर्षांनी आपण काहीतरी शिकावं आणि असं शिक्षण घ्यावं की ह्या निसर्गाचे आपण देणं लागतो, या निसर्गासाठी आपण, या पर्यावरणाच्या रक्षणासाठी आपण काही ना काही करत राहायला पाहिजे. या विचारांनी जी महिला प्रेरित होती तिचा हा जीवन प्रवास कसा होता ते आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा स्वागत करूया कप क्वीन, कप वुमन, पर्यावरण सखी सीमा खंडाळे यांचं. सीमाताई नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या या प्लॅटफॉर्मवर, जिथे आपण रिअल हिरोजला भेटत असतो.
नमस्ते.
सो मला थोडंसं जाणून घ्यायचं आहे तुमच्याबद्दल की एक सर्वसामान्य गृहिणी होतात आपण आणि आज तुम्ही तुमची ओळख आहे कप क्वीन म्हणून किंवा कप वुमन म्हणून तुम्हाला ओळखलं जातं. सो ही ओळख, हा सगळा प्रवास कसा होता?
सगळ्यात आधी तर मनापासून खूप खूप धन्यवाद अपूर्वा, तुझ्या या पॉडकास्टवर मला आमंत्रित केल्याबद्दल.
Thank you.
आणि माझी ही ओळख कप क्वीन किंवा सीमा खंडाळे किंवा मिसेस खंडाळे किंवा फक्त आई, ह्या सगळ्या टप्प्यांच्या हा जो प्रवास आहे हे सांगताना मला खरोखर खूप आनंद होणार आहे इथे. कारण माझं सगळ्यात पहिलं मनातून जे असतं की स्वप्न बघा आणि ते पूर्ण होतात. तर तुमचं जे पहिला प्रश्न होता तुझा की हा प्रवास कसा, तर याच्या मागे एकच सांगेन की स्वप्न बघा आणि ती पूर्ण होतात.
खरंय.
तर माझं एक स्वप्न होतं ज्या वेळेला लग्न ठरलं त्यावेळेला की मी 10 ते 6 जॉब करणाऱ्यांपैकी नव्हते.
बर.
मला स्वतःसाठी मी BSc in botany केलेलं आणि लगेच माझं लग्न झालेलं, पण योगायोगाने म्हणा किंवा काय म्हणावं माहित नाही, नवरा ट्रान्सफरेबल जॉबचा होता, त्यामुळे ते माझं स्वप्न कुठेतरी थांबल्यासारखं होतं. कारण क्वार्टर्स क्वार्टर्स खेळण्यामध्ये नर्सरी वगैरे हे स्वप्न कुठेतरी सुप्त अवस्थेत पडलं होतं. त्यानंतर मुलं, मग मुलं झाले तर मुलांचे सगळ्या प्रायोरिटीज जे शिक्षण आहे किंवा त्यांचा अभ्यास म्हणा, हे सगळं मी माझ्या पद्धतीने पूर्ण लक्ष देऊन त्यांचं केलं. 20 वर्षाच्या पिरियडमध्ये लग्न झाल्यानंतर मुलं त्यांच्या अभ्यासात गुंगले होते, त्यांचा त्यांचा स्पेसिफिक वेळ होता, मला माझा वेळ मिळत होता. मग तो वेळ कसा युटिलाइज करावा हे असंच विचार करत असताना एक माझं MSc करणं किंवा मास्टर्स करणं हे स्वप्न होतं BSc नंतर बॉटनीच्या, तर त्याचा कुठेतरी विचार केला आणि MSc करणं त्यावेळेला मला काही शक्य नव्हतं. मग सोशल वर्कचं एक मी आई वडिलांपासून जे लहानपणापासून बघत होते की समाजासाठी काहीतरी करत राहणं, कारण आई वडिलांना मी बघत आले लहानपणापासून.
केलं पाहिजे.
जे आईचं माझं रेशन दुकान होतं आणि चक्की होती, पण आईला मी कधीच असं बघितलं नाहीये की दारात कोणी उभं आहे आणि आई जेवतेय शांतपणे. आई ताटावरून उठून त्यांना अगोदर पूर्ण देईल आणि मग नंतर आई. आणि वडिलांचंही माझं ते शिक्षक होते, प्रिन्सिपल होते नूतन हायस्कूलला धुळ्यात. तर वडिलांचं आम्हाला एक ओळख अशी होती की वडिलांच्या शाळेत जे पण मुलं आहेत ज्यांना गरज आहे की फी नाही भरू शकत आहे, परीक्षेचे वगैरे, तर वडिलांच्या खिशातून ते पैसे जायचे.